बरोबर होते ना, होटलवाडीपासून तिकडून
हो. आणि पत्र तर माझे पोरे पत्र गोट्याकडे कवा घेऊन जा.
सगळेच चालू आहेत, पहिले चालू, हे चालू.
पत्राचं नाही, मी तुम्हाला स्पष्ट काय म्हणलो होतो, तुमचे तुमचे जेवढे जमते तेवढे पैसे आणा, बाकीचे राहिलेले मी मदत करतो, एवढं बोललो मी. उघड बोललो पाटील.
मी नाही म्हणलो होतो मग मामा तुम्हाला त्यावेळेस हा म्हणलो, तुम्ही देतो म्हणजे पत्र.
हा.
मी का नाही देतो असं परत म्हणलो होतो.
हो, आले चालेल, या ना, 5 मिनिटात या.
लय पळणारा माणूस बघ त्यांना पण. काय स्वतः होऊन
पुण्याहून आणतो त्यांना आम्ही 8 दिवस इथं घातले.
मिळाली आता.
अजून झेंडे सगळे पैसे बघा.
चालूच कंटिन्यू, कंटिन्यू चालूच होती.
नाही.
कॅमेरा पकडायला माणूस नाही, बूम पकडायला माणूस नाही, सगळं मलाच करायचं, गाडी पण मलाच हाणायची.
तुम्ही आता लवकर बरे व्हा आणि ते पेशंटच्या बाबतीत माझ्यावर सोपवा. मी ते चॅरिटीत घालतो आणि लागले तर पैसे स्वतः मी मी पहिल्या वेळेस म्हणलेलो आहे की तुम्हाला तुमच्यापर्यंत जेवढे जमल तेवढं करा, बाकीचे पैसे मी देतो, एवढं म्हणलो.
ठेव का? बाईट बाईट मिळाली पहिली बाईट.
इथं येऊन आम्हाला लय आनंद, वावरात येऊन त्यांना फक्त जायचं सांगितलं, फक्त तेवढ्या याच्यावर एवढं हाणलं त्यांनी आम्हाला. आणि आमच्या असे खोटे गुन्हे, आम्ही काय चुका असेल काय आम्हाला सांगा, आम्ही त्याच्या काय चूक केली, आमच्या असे खोटे गुन्हे टाकले बाया माणसाचे काय आणि आम्ही भगवान बाबाच्या याच्यात
इकडे मागे सारखा ना थोडं.
सारखं मागं थोडंसं, उजड उजड.
तुम्ही तिथून सांगितलं म्हणून ते उठून
थोडं दादा, तुम्ही मागे सारखा ना. हो, थोडं पाठी मागे सारखा.
सारखा माग, सारखा सारखा.
मागवा सर, मागवा.
टाळकरी माळकरी माणसं
त्यांना मी म्हणलं
इकून इकून पलीकडून
मुलगा आहे, माझा बारका भाऊ आहे आणि आमच्या दोघा असे आणि त्या बायाचा काही संबंध नाही इथे. आम्हाला त्यांनी इथं येऊन शेतात मारलं इथं तिथं आम्ही फक्त त्यांना एवढंच बोललो की बाबा आमच्या वावरात तुम्ही नका करू, तुम्हाला कुठं करा तिकडे करा, कारण की आमच्या उद्याच्या जर आले बाबा तर आम्हाला इथं आम्ही खातो ते खायचो नाही, त्याच्या व्यतिरिक्त आमचा काहीच हात नाही.
बरं, आम्ही राहणारच राहतो, आम्हाला इथं गुंडागर्दी करून किंवा काही आम्हाला इथं ही अगोदर आम्ही एकदम भेट भेट राहतो.
आष्टी मतदारसंघाचे भाजप आमदार सुरेश धस हे ढाकणे कुटुंबियांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत.
असे काय झाले, आमची एक रातभर झोपत नाही. आज नवी एक दोन जागे त्यांनीच आम्हाला जास्त दुखणे आले.
नाही, नाही, नाही.
घे ना.
इकडे दे रे.
घेतो तरी घे ना, घे ना.
पाहुणे घ्या.
पाहुणा माणूस.
एवढं आणलंय त्यांचे वडील त्यांचं तिथं म्हणले, त्यांना आम्ही मारून टाकलो, म्हणजे जिवंत कसं काय झाले माहिती नाही. गावातल्या माणसापाशी बऱ्याच जणांपाशी तरी आम्ही त्यांच्या केस करायची आमची हरकत हे नाही, हिंमत नाही झाली.
आम्ही साहेब, आम्ही जे गेलतो ना फक्त SP ऑफिसला एवढं
आम्हाला तर भेटायला पण नाही आले.
मला ते गॅरंटीच वाटत नव्हतं, कारण मी आता जाणारच आहे म्हणलं, कारण एवढं रक्ताच्या गाठी निघत होते ना तोंडातून. त्या म्हणलं फक्त आता या काय करावं, जसं संतोष भाईचं झालं तसंच आमचं झालेलं आहे, पण आपण कमीत कमी साहेबाला जाऊन सांगावं की SP साहेबाला की बा कमीत कमी आता मी तर चाललो आहे, पण कमीत कमी माझ्या लेकरं बाळात यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या, म्हणजे संरक्षण काहीतरी मिळेल मग माझ्या लेकरं बाळाला. मी फक्त याच्याकरता SP ऑफिसला गेलो म्हणजे मी असं काही केस करायला याचे हे भानगड माझ्या डोक्यात, फक्त मी तर जगत नाही. मला ते तिथल्या लोकांनी सांगितलं, तिथे कोर्ट साहेब असते ते म्हणते बाबा तू जग रे बाबा अगोदर, मग तुला काय करायचं ते कर. पण तिथून पुढं मला फिरायला लागल्यामुळं मी एकदम कोमातच गेलो. कसं झालं मग काय ते अजून उठलं की फिरत होतो.
संतोष देशमुख यांच्यासोबत काम.
रक्तस्राव जास्त झाला.
तोंडातून जास्त रक्त गेलं, दातातून. हे गनिमत अण्णा जीप तुटली, जीप तुटली, दात गेली म्हणजे याला कट नाही बसला.
माझ्या तोंडातून रक्त येत होतं. तसेच मी SP साहेबांकडे गेलो आणि माझ्या लेकरांना संरक्षण द्या असे म्हटले.